Solapur शहरातील दमाणीनगर इथं असलेल्या एकशे तीन वर्षांपूर्वीचा रेल्वे ब्रिज पाडण्यासाठी चौदा डिसेंबर ही रेल्वेकडून तारीख फिक्स करण्यात आली आहे. मात्र कोणत्या रेल्वे सुरू राहणार, कोणत्या रेल्वे बंद कराव्या लागणार, याबाबत किती तासांचा मेगा ब्लॉक घ्यावा लागणार याची अधिकृत माहिती रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून Solapur कार्यालयाला येणं बाकी आहे. सुमारे बारा ते तेरा तासांचा मेगा ब्लॉक घेऊन हा ब्रिज पाडण्यात येणार आहे. कशा पद्धतीनं रेल्वे ब्रिज पाडणार, एकशे तीन वर्ष जुना, याबाबत भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं रेल्वेकडे दिलेला आराखडा मंजूर झाला आहे. हा ब्रिज पाडल्यानंतर तो ब्रिज कशा पद्धतीनं बांधणार याबाबतचा आराखडा भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून रेल्वेकडे सादर होणार आहे. त्यामुळे एकशे तीन वर्ष जुना रेल्वेचा ब्रिज कशा पद्धतीनं पाडणार आणि दमाणीनगर देगाव तसंच मंगळवेढा इकडे जाणाऱ्या वाहतुकीसाठी चोपन्न मीटरचा रस्ता पूर्ण होणार का याची उत्सुकता लागली आहे. ही दोन्ही कामं आव्हानात्मक आहेत. याचा Solapur च्या वाहतुकीवर खूप मोठा परिणाम होणार आहे.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस.